नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P S आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. याचा आपला पार्ट असणार आहे तीनशे चोपन्नवा. या पार्टमध्ये आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडीचे प्रश्न या ठिकाणी माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पी डी एफ हा टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, देशाचे त्रेपन्नवे मुख्य सरन्यायाधीश कोण असणार आहेत? आता कोण असणार आहेत असा प्रश्न आहे. सध्या कोण आहे तर भूषण गवई आहेत. किती आहेत? बावन्नवे आहेत. हे I am P आहे. एक गोष्ट क्लिअर झाली. आता प्रश्नावर येऊया. प्रश्न आहे, देशाचे त्रेपन्नवे मुख्य सरन्यायाधीश कोण असणार आहेत? तर भूषण गवई यांचा बघा पुढच्या महिन्यात कालावधी जो काय आहे बघा तर तो संपणार आहे. त्यानंतर देशाचे त्रेपन्नवे मुख्य सरन्यायाधीश म्हणून बघा पर्याय क न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा हे शपथ घेणार आहेत. कितवे? तर त्रेपन्नवे. लक्षात ठेवायचं आहे, I am P प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा हे देशाचे त्रेपन्नवे मुख्य सरन्यायाधीश असणार आहेत पुढच्या महिन्यापासून. मुख्य न्यायमूर्ती जे आहेत बघा सध्या मुख्य सरन्यायाधीश भूषण गवई, तर त्यांचा कार्यकाळ हा पुढच्या महिन्यामध्ये संपणार आहे. आता सर्वोच्च न्यायालयाची स्थापना वगैरे विचारली जाते बघा परीक्षेमध्ये. तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली होती किंवा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी कलम एकशे चोवीसनुसार. परीक्षेमध्ये कलम देखील विचारलं जातं, तर कलम एकशे चोवीसनुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही झाली होती. पहिले मुख्य सरन्यायाधीश विचारले जातात सर्वोच्च न्यायालयाचे, तर एच जे कानिया. लक्षात ठेवायचं आहे, एच जे कानिया हे भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्य सरन्यायाधीश होते. लक्षात ठेवायचं आहे, पहिले मुख्य सरन्यायाधीश भारतीय एच जे कानिया हे होते. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचा जो काही कार्यकाळ असतो बघा तर तो किती वर्षापर्यंतचा असतो? तर वयाची पासष्ट वर्षे एवढा बघा त्यांचा कार्यकाळ हा असतो. जर उच्च न्यायालयातील स न्यायाधीशांचा विचारला तर बासष्ट वर्षे, दोघांचा वेगळा आहे बघा. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचा पासष्ट वर्ष आणि उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचा कार्यकाळ हा बासष्ट वर्षापर्यंत असतो. आता नियुक्ती कोण करत असतात सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची? तर राष्ट्रपती हे बघा सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती हे करत असतात कोण? राष्ट्रपती. सध्या राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू आहेत बघा, द्रौपदी मुर्मू किती आहेत? पंधरावे आहेत. उपराष्ट्रपती कोण आहेत? सी पी राधाकृष्णन जे चौदावे आहेत. राष्ट्रपती कोणत्या कलमानुसार नियुक्ती करतात? तर कलम एकशे चोवीस दोन अंतर्गत बघा नियुक्ती हे राष्ट्रपती करत असतात. आता मागचे चार पाच आपण I am P जे आहेत बघा, एकावन्नवे, पन्नासावे वगैरे, तर ते आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. सर्वप्रथम सुरुवात करूया पन्नासाव्यापासून. भारताचे पन्नासे पन्नासावे मुख्य न्यायाधीश कोण होते? डी वाय चंद्रचूड हे पन्नासावे होते. एकावन्न एकावन्नवे कोण होते? संजीव खन्ना होते. बावन्नवे कोण आहेत सध्या? भूषण गवई आहेत. आणि त्रेपन्नावे असणारे आता न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा. दुसरा प्रश्न पाहूया. देशातील समुद्रातील सर्वाधिक लांबीची संरक्षक भिंत ही कोठे उभारली जाणार आहे? I am P प्रश्न आहे, ज्याचे योग्य उत्तर असणार पर्याय वाढवण बंदर, जे डहाणू पालघर या ठिकाणी बघा विकसित केलं जात आहे. I am P प्रश्न आहे. गेल्या वर्षी यावर प्रत्येक प्रश्नपत्रिकेत एक प्रश्न हा विचारला होता वाढवण संदर्भात. एक तर प्रश्न काय होता, तर वाढवण बंदर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बघा पालघर, लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्रातील पालघर या जिल्ह्यामध्ये ते सध्या विकसित केलं जात आहे. कोठे? तर डहाणू या ठिकाणी, डहाणू लक्षात ठेवायचं आहे. यावर्षी देखील यावर एखादा प्रश्न हा पडू शकतो. पालघर जिल्हा डहाणू या ठिकाणी याचं जे काही वाढवण बंदर आहे बघा, तर ते विकसित केलं जात आहे. त्यानंतर देशातील पहिली जागतिक बाजारपेठ ही कोठे उभारली जाणार आहे? देशातील पहिली जागतिक बाजारपेठ तर ती बघा वाढवण या ठिकाणी उभारली जाणार आहे, देशातील पहिली जागतिक बाजारपेठ. त्यानंतर देशातील सर्वात मोठे बंदर कोणते असणार आहे? तर त्याचं उत्तर देखील असणार आहे वाढवण बंदर. तीन महत्त्वाचे प्रश्न वाढवण संदर्भातील. एक जिल्हा विचारला जातो पालघर, त्यानंतर जगातील सर्वात देशातील पहिली जागतिक बाजारपेठ कोठे, तर ते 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 देखील उत्तर असणार आहे वाढवण. आणि देशातील सर्वात मोठे बंदर कोणते असणार आहे? तर ते देखील असणार आहे बघा वाढवण. त्यानंतर आता चौथा प्रश्न या झालेला या ठिकाणी, देशातील समुद्रातील सर्वाधिक लांबीची संरक्षक भिंत ही कोठे उभारली जाणार आहे? तर वाढवण बंदर या ठिकाणी बघा उभारली जाणार आहे. झाले चार प्रश्न महत्त्वाचे या ठिकाणी कव्हर झाले. आता किती किलोमीटर लांबीची असणार आहे ती भिंत? तर दहा पॉईंट चौऱ्याहत्तर, किती? दहा पॉईंट चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीची ही भिंत असणार आहे, जी डहाणूजवळ बांधण्यात येत आहे. I am P प्रश्न आहे जो आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूया. प्रश्न आहे पहिला, देशातील पहिला डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प हा नुकताच कोणत्या शहरात सुरू झालेला आहे? I am P प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ड, इंदोर मध्य प्रदेश. इंदोर मध्य प्रदेश या ठिकाणी बघा देशातील पहिला डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प हा नुकताच सुरू झालेला आहे. आता इंदोर एक I am P शहर आहे बघा, जो बघा सलग आठव्यांदा देशातील सर्वात स्वच्छ शहर ठरलेला आहे. कितव्यांदा? सलग आठव्यांदा देशातील सर्वात स्वच्छ शहर कोणता ठरलेला आहे? तर इंदोर, जे मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. I am P प्रश्न आहे. त्यानंतर देशातील पहिलं भिकारीमुक्त शहर कोणतं? तर इंदोर हे बघा देशातील पहिलं भिकारीमुक्त शहर आहे. सध्या मध्य प्रदेश हे चर्चेत आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? मोहन यादव आहेत. सध्या राज्यपाल कोण आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. बरं, मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ.
चौथा प्रश्न हा देखील I am P प्रश्न आहे. वनक्षेत्रामध्ये भारत हा जागतिक स्तरावर कितव्या क्रमांकावर पोहोचला आहे? तर वनक्षेत्रामध्ये भारत हा जागतिक स्तरावर पर्याय ड नवव्या स्थानावर पोहोचला आहे. कितव्या? नवव्या स्थानावर. अगोदर भारत हा दहाव्या स्थानावर होता, आता एक अंकाने बघा भारत हा पुढे सरकला असून आता कितव्या क्रमांकावर आलेला आहे? तर नवव्या क्रमांकावर आलेला आहे. अगोदर दहाव्या क्रमांकावर होता. हा देखील I am P प्रश्न आहे. नुकतंच जागतिक वन संसाधन मूल्यांकन लक्षात ठेवायचं आहे, जागतिक वन संसाधन मूल्यांकन यांनी प्रकाशित केलेल्या या अहवालामध्ये बघा हे दिसून आलेले की भारत हा दहाव्या क्रमांकावरून कितव्या क्रमांकावर आलेला तर नवव्या क्रमांकावर आलेला आहे. बघा लक्षात ठेवायचं आहे. अहवाल कोणाचा आहे? जी एफ आर ए म्हणजेच जागतिक वन संसाधन मूल्यांकन. प्रकाशित कोणी केलेलं आहे? तर अन्न आणि कृषी संघटनेने हा नुकतंच प्रकाशित केलेला आहे. पर्यावरण मंत्री विचारले जाऊ शकतात, तर केंद्रीय पर्यावरण मंत्री कोण आहेत? भूपेंद्र यादव हे केंद्रीय पर्यावरण मंत्री आहेत. आणि महाराष्ट्राचे पर्यावरण मंत्री कोण आहेत? पंकजा मुंडे या महाराष्ट्राच्या पर्यावरण मंत्री आहेत. I am P प्रश्न आहे. त्यानंतर वनक्षेत्रा वनक्षेत्र वाढीमध्ये भारताचा देशात कितवा क्रमांक आहे? तर बघा तिसरा क्रमांक. दोन्ही प्रश्न वेगवेगळे आहेत बघा. वनक्षेत्र वाढीमध्ये भारत हा तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि वनक्षेत्रामध्ये भारत हा जागतिक स्तरावर नवव्या क्रमांकावर आहे. दोन्ही प्रश्न वेगवेगळे आहेत, कन्फ्यूज व्हायचं नाही. एक दोन प्रश्न आपण जास्ती ॲड करणार आहेत बघा, जे परीक्षेमध्ये विचारले जातात ते प्रश्न कोणते? तर एक प्रश्न विचारला जातो बघा, देशात क्षेत्रफळानुसार सर्वाधिक वनक्षेत्र हे कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश. लक्षात ठेवायचं आहे, क्षेत्रफळ क्षेत्रफळानुसार सर्वाधिक वनक्षेत्र असलेला राज्य कोणते? तर मध्य प्रदेश आहे बघा. आणि जर प्रश्न विचारला टक्केवारीनुसार, I am P बघा, दोन्ही प्रश्न I am P आहेत. क्षेत्रफळानुसार मध्य प्रदेश आणि टक्केवारीनुसार मिझोरम येतं बघा, मिझोरम. क्षेत्रफळानुसार मध्य प्रदेश आणि टक्केवारीनुसार मिझोरम हे राष्ट्र राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. दोन्ही प्रश्न वेगवेगळे जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, लक्षात ठेवायचं आहे. कन्फ्यूज या ठिकाणी देखील व्हायचं नाही. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, फाईड बुद्धिबळ वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचं आयोजन भारतामध्ये कोठे केले जाणार आहे? याचं योग्य उत्तर असणारे पर्याय ब गोवा. लक्षात ठेवायचं आहे, गोवा या ठिकाणी फाईड बुद्धिबळ वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचं आयोजन हे केले जाणार आहे. जवळपास किती वर्षाने? तर तेवीस वर्षानंतर. भारतात तेवीस वर्षानंतर फाईड बुद्धिबळ वर्ल्ड कपचं आयोजन हे केलं जात आहे. या अगोदर दोन हजार दोन साली बघा भारतात आयोजन केलं होतं. त्यावेळी बघा विश्वनाथन आनंद यांनी तो विजय मिळवला होता.
बुद्धिबळ वर्ल्ड कप जिंकणारा प्रथम भारतीय जर आपण पाहिला तर त्याचं नाव आहे बघा विश्वनाथन आनंद. हा बुद्धिबळ वर्ल्ड कप जिंकणारा पहिला भारतीय आहे. पहिली भारतीय महिला कोण? तर नुकतंच बघा नागपूरची दिव्या देशमुख ही फाईड विश्वकप जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. आणि पहिला पुरुष जर विचारला तर विश्वनाथन आनंद, ज्याने बघा दोन हजार दोन साली हा वर्ल्ड कप जिंकला होता. I am P प्रश्न आहे, त्याचं आयोजन हे हैदराबाद या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्यानंतर जो काही फाईड बुद्धिबळ वर्ल्ड कप आहे बघा, तर याचा लोगो आणि गीत या दोघांचं अनावरण करण्यात आलं. हे अनावरण कोणाच्या हस्ते पार पडलं? तर गोव्याचे मुख्यमंत्री आहेत बघा प्रमोद सावंत, तर यांच्या हस्ते याचं उद्घाटन हे पार पडलेलं आहे. किती? प्रमोद सावंत यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. त्यानंतर एक दुसरा प्रश्न, या स्पर्धेमध्ये बारा वर्षाचा फॉस्टिनो ओरो हा सहभागी होणार आहे. किती? बारा वर्षाचा फॉस्टिनो ओरो हा सहभागी होणार आहे आणि तो फाईड विश्वकप या स्पर्धेच्या इतिहासातील बघा सर्वात लहान खेळाडू ठरणार आहे. लक्षात ठेवायचं आहे फॉस्टिनो ओरो, जो फक्त बारा वर्षाचा आहे बघा आणि तो खेळल्यानंतर बघा इतिहासातील सर्वात लहान खेळाडू ठरणार आहे बुद्धिबळ विश्वकपच्या. नाव लक्षात ठेवायचं आहे फॉस्टिनो ओरो. सहावा प्रश्न आहे, चौसष्टवा I T B P rising day हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर चौसष्टवा I T B P rising day हा पर्याय ब चोवीस ऑक्टोबरला. किती? चोवीस ऑक्टोबरला साजरा केला गेला. पोलिसांचा रायझिंग डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? कमेंट करून सांगायचं आहे पोलिसांचा. हे झालं I T B P rising day जो चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला नुकतंच साजरा केलेला आहे. कितवा केलेला आहे? चौसष्टवा केलेला आहे. महासंचालक विचारले जाऊ शकतात. प्रवीण कुमार हे सध्या I T B पीचे महासंचालक आहेत. याची स्थापना केली होती बघा चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट साली किंवा चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट साली I T B पीची स्थापना ही केली होती. इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस असा त्याचा फुल फॉर्म आहे. ब्रीदवाक्य काय आहे? शौर्य, दृढता, कर्म, निष्ठा असं या I T B पीचं बघा ब्रीदवाक्य आहे. मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. आता स्थापना केव्हा केली होती? तर जे बघा भारत आणि चीनचं जे काही युद्ध पार पडलं बघा एकोणीसशे बासष्ट साली. केव्हा झालं होतं भारत आणि चीनचं युद्ध? तर एकोणीसशे बासष्ट साली युद्ध झालं होतं. त्यानंतर I T B पीची स्थापना ही झालेली आहे भारत आणि चीन युद्धानंतर, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, बर्जिश देसाई यांच्या मोदी मिशन बर्जिश देसाई यांच्या मोदी मिशन या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं? I am P प्रश्न आहे. तर महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत, जे बावीसावे आहेत. कितवे? बावीसावे आहेत बघा. तर यांच्या हस्ते बर्जिश देसाई यांच्या मोदी मिशन पुस्तकाचे प्रकाशन हे नुकतंच करण्यात आलेलं आहे. प्रश्न दोन इथे कव्हर होतात. एक कोणाच्या हस्ते करण्यात आलं तर आचार्य देवव्रत जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत यांच्या हस्ते करण्यात आलं. आता हे पुस्तक लिहिलं कोणी आहे तर बर्जिस देसाई, बर्जिस देसाई यांनी लिहिलेलं आहे मोदी मिशन पुस्तक, ज्याचं नुकतंच प्रकाशन हे पार पडलेलं आहे. कोठे पार पडलेलं आहे तर राजभवनावर पार पडलेलं आहे, राजभवनावर. आठवा आणि शेवटचा प्रश्न, संयुक्त राष्ट्र मानव अधिकार परिषदेत कोणाची निवड ही नुकतंच करण्यात आलेली आहे? तर संयुक्त राष्ट्र मानव अधिकार परिषदेत आपल्या भारताची बघा निवड करण्यात आलेली आहे. किती वर्षांसाठी तर तीन वर्षांसाठी, दोन हजार सव्वीस ते दोन हजार अठ्ठावीसपर्यंत. किती? दोन हजार सव्वीस ते दोन हजार अठ्ठावीसपर्यंत बघा या तीन वर्षांसाठी संयुक्त राष्ट्र मानव अधिकार परिषदेमध्ये आपल्या भारताची निवड ही करण्यात आलेली आहे. कितव्यांदा तर सलग सातव्यांदा निवड करण्यात आलेली आहे. कितव्यांदा? सातव्यांदा. मित्रांनो, अशा प्रकारे आठ महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती आणि इतर जे काही सरळ भरती असतात बघा तर त्यासाठी ते उपयुक्त असणार आहेत. आता आपण रिव्हिजन घेऊया, फक्त रिव्हिजन, प्रश्न आणि उत्तर अशा पद्धतीने. देशाचे त्रेपन्नावे मुख्य सरन्यायाधीश कोण असणार आहेत? न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा असणार आहेत. पुढचा प्रश्न, देशातील समुद्रातील सर्वाधिक लांबीची संरक्षक भिंत कोठे उभारली जाणार आहे? वाढवण बंदर या ठिकाणी. त्यानंतर पहिला डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प कोणत्या शहरात सुरू झालेला आहे? तर इंदोर मध्य प्रदेश या ठिकाणी सुरू झालेला आहे. चौथा प्रश्न आहे, वनक्षेत्रामध्ये भारत जागतिक स्तरावर कितव्या क्रमांकावर पोहोचला आहे? तर नवव्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. फाईड बुद्धिबळ वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचं आयोजन भारतात कोठे केले जाणार आहे? तर गोवा या ठिकाणी केलं जाणार आहे. त्यानंतर चौसष्टावा I T B P rising day कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर चोवीस ऑक्टोबरला साजरा करण्यात आला आहे. सातवा प्रश्न आहे, बर्जिस देसाई यांच्या मोदी मिशन या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते पार पडले? तर आचार्य देवव्रत यांच्या हस्ते पार पडलेला आहे. शेवटचा प्रश्न, संयुक्त राष्ट्र मानव अधिकार परिषदेमध्ये कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर आपल्या भारताची निवड ही करण्यात आलेली आहे. हे होते आजचे प्रश्न आठ जे आपण माहितीसकट कव्हर केलेले आहेत. जो काय आपला चालू घडामोडीचा रोजचा व्हिडिओ असतो बघा, तर तो दररोज सकाळी नऊ वाजता आपण अपलोड करतो. त्यासाठी दररोज सकाळी नऊ वाजता आपला चालू घडामोडीचा व्हिडिओ हा पाहायचा आहे. त्यानंतर तलाठी भरती, पोलीस भरती यांसाठी जेवढे काही जी केचे I am P प्रश्न आहेत बघा, तर ते आपण संध्याकाळी पाच वाजता त्याचा एक स्पेशल व्हिडिओ आपण अपलोड करत असतो, तो देखील आपल्याला पाहायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.